म्हणून या सगळ्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे, गाड्या फोडायच्या आहेत ना, कलेक्टर असेल हा तुम्हाला मदत करू शकतो का? तर माझं म्हणणं नाही. त्याला आदेश झाल्याशिवाय, पैसे रिलीज झाल्याशिवाय तो मदत करू शकत नाही. लोकांचं अनैसर्गिक जे जीवन आहे हे पहिल्यांदा त्यांनी सोडलं पाहिजे. दुखणं कुठं आणि औषध तिसरीकडे, ते दुखणं कसं बरं होईल? इथे दुखणं आहे की ज्याला तुम्ही सत्तेवरती बसवलंय, तुम्हाला मदत द्यायची की न द्यायची तो सत्तेवरती बसलेल्याने निर्णय घेतल्याशिवाय अधिकारी कुठून मदत करणार? आणि म्हणून या सगळ्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे, गाड्या फोडायच्या आहेत ना, त्या सगळ्या आमदार खासदार, भारतीय सत्ताधारी पक्ष कोण कोण आहे, मग इथला शिवसेना एकनाथ शिंदेचा सत्ताधारी आहे, अजित पवारांचा सत्ताधारी आहे, BJP इथला असणारा सत्ताधारी आहे, या पक्षाच्या नेत्यांच्या गाड्या फोडा ना, तुम्हाला न्याय मिळेल.